मेष राशीसाठी आजचा दिवस चांगला असेल. तुमच्या वागणुकीमुळे तुम्ही इतरांचे लक्ष वेधून घ्याल. दुसऱ्यांवर प्रभाव पडेल. मर्यादेच्या बाहेर खर्च करू नका. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या डोक्यावर येतील. तुमच्या मनावर एक प्रकारे दडपण असेल. जोडीदाराच्या पुन्हा एकदा प्रेमात पडाल. वृषभ राशीसाठी आजचा दिवस संमिश्र असेल. मित्रांबरोबर तसेच कुटुंबियांबरोबर एखादी सहल काढू शकता. त्यासाठी ही योग्य वेळ आहे. व्यापारामध्ये नफा मिळेल. जोडीदारासोबत तसेच वैवाहिक आयुष्यात तुमची शांतता भंग होईल. काळजी घ्या. मिथुन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा असेल. घरगुती काळजी तुम्हाला बेचैन करेल. कोणाकडून उधारी घेतली असेल तर ती आज परत करावी लागेल. आर्थिक स्थिती थोडी कमजोर राहील. विवाहाचा परमानंद काय असतो याचा आज तुम्हाला अनुभव येईल. कर्क राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस करमणुकीचा आहे. प्रलंबित असणारी थकबाकी आज प्राप्त होईल. आज तुमच्या जोडीदारावरील प्रेम व्यक्त करा. आजचा दिवस एकंदरीत तुमच्यासाठी समाधानकारक असेल. सिंह राशीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. स्वतःबद्दल अभिमान वाटावा अशा गोष्टी आज घडतील. आर्थिक बाबतीत धनाचा संचय कसा करावा याचे कौशल्य आज दिसून येईल. जोडीदाराशी संबंध सुधारतील. तुमचा जोडीदार अनपेक्षितपणे अशी काही गोष्ट करू शकतो ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. कन्या राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज आर्थिक लाभ होऊ शकतो. करिअरच्या बाबतीत संयम बाळगा, यश मिळेल. जोडीदारासोबत वाद होऊ शकतात, काळजी घ्या.
तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. आज तुमचा मूड खेळीमेळीचा असेल. अचानक पैसे मिळाल्याने आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या जोडीदारासोबत आज दिवस आनंदात जाईल. आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस तुम्हाला चांगला नाही. आर्थिक समस्या उद्भवण्याची शक्यता आहे, परंतु तुमच्या कौशल्याने तुम्ही त्यावर मात कराल. आज तुमचे मत स्पष्टपणे मांडा. मत मांडताना कुणाचीही भीड बाळगू नका. तुमच्या मताचे कौतुक होईल. प्रेमाच्या बाबतीत आज दिवस चांगला असेल. धनुराशीसाठी आजचा दिवस कौटुंबिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. घरामध्ये कलह होण्याची शक्यता आहे, सावध राहा. आर्थिक बाबतीत दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणे आज तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. ध्यान, योग अशा ॲक्टिव्हिटींमध्ये आज स्वतःला गुंतवून घ्या, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. मकर राशींच्या व्यक्तीसाठी खर्चाच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. अनपेक्षितरित्या खर्चात वाढ झाल्यामुळे तुमची मनशांती ढळेल. लग्न ही तुमच्या आयुष्यात घडलेली सर्वात उत्तम घटना आहे याची प्रचिती आज तुम्हाला येईल. कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. तुमचे आरोग्य आज चांगले राहील. जे लोक दुधाच्या व्यवसायाशी संबंधित आहे त्यांना आर्थिक लाभ होऊ शकतो. आज तुमचे पालक तुमच्या जोडीदाराला एखादी भेटवस्तू देतील. जोडीदारासोबत आजचा दिवस आनंदात जाईल. मीन राशींच्या व्यक्तींसाठी प्रेमाच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला आहे. आज तुम्ही जोडीदारावर केलेल्या प्रेमाच्या वर्षावामुळे तुमच्या आयुष्यातील सगळे कष्ट विसरून जाल. तुमचे व्यक्तिमत्व आज एखाद्या सुगंधित फुलासारखे बहरून येईल.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.